समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर आयाराम गयारामांची संख्या वाढली असून बाहेरून आलेल्या लोकांना तिकीटं दिली जात असल्याचा आरोप सर्वच पक्षातून होतोय. नांदेडमध्येही तशीच काहीशी स्थिती आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधून निष्ठावंतांना डावलून मटका चालकाच्या पत्नीला तिकीट दिल्याचा आरोप भाजपचे माजी नगरसेवक व्यंकटेश जिंदम यांनी केला. पैशाच्या जीवावर ही उमेदवारी दिली असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. भारतीय जनता पार्टीने शेवटच्या दिवशी एबी फॉर्म देत आपले उमेदवार घोषित केले. त्यात प्रभाग नऊ मध्ये भाजपने मटका चालकाच्या पत्नीला उमेदवारी बहाल केल्याचा आरोप करण्यात येत आहे. त्यामुळे या प्रभागातील निष्ठावंत उमेदवारांनी नाराजी व्यक्त केली. या भागातून भाजपने मटका चालक, क्रिकेट सट्टेबाजी करणाऱ्याच्या पत्नीला उमेदवारी दिली आहे. त्यांचे पक्षात योगदान काय आहे? दोन महिन्यांपूर्वी ते पक्षात आले आणि त्यांना थेट उमेदवारी देण्यात आल्याचा आरोप माजी नगरसेवक व्यंकटेश जिंदम यांनी केला. व्यंकटेश जिंदम म्हणाले की आपली उमेदवारी कापण्यात अशोक चव्हाण यांचे विश्वासू किशोर स्वामी यांचा हात आहे. त्यांनी एक सोडून दोन तिकीटं पदरात पाडून घेतली. आमचा प्रभाग असून सुद्धा आमचा नावाचा साधा विचार केला नाही. पैशाच्या जोरावर उमेदवारी दिली. धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या अर्ज छाननी दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष असलेले रणजित राजे भोसले यांनी तडकाफडकी पक्षाचा राजीनामा देत शेवटच्या क्षणी भाजपात प्रवेश केला होता आणि त्यांच्या धर्मपत्नी उज्ज्वला भोसले यांना भाजपाचे तिकीट मिळवले होते. मात्र आज अर्ज छाननी दरम्यान त्यांच्या विरोधात असलेल्या चारही उमेदवारांचे नामांकन अर्ज बाद झाल्याने त्या बिनविरोध निवडून आल्या आहेत. त्यामुळे धुळे मनपातील त्या पहिल्याच नगरसेविका म्हणून बिनविरोध निवडून आल्या आहेत. विशेष म्हणजे एकाच दिवसात भाजप प्रवेश केला आणि दुसऱ्याच दिवशी नगरसेवक बनल्याचा वेगळाच रेकॉर्ड त्यांच्या नावावर तयार झालाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.